मीशोवर सध्या काय ट्रेंडिंग आहे तर साडी विथ स्टिच ब्लाऊज. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली ही सुंदर अशी साडी विथ स्टिच ब्लाऊज. या संपूर्ण ब्लाऊजवर वर्कचं काम केलं आहे. पूर्ण ब्लाऊज स्टिच केलं असल्यामुळे याला शिवण्याची अजिबात गरज नाही आहे. याची फिटिंग आणि गळ्याची डिझाईन इतकी परफेक्ट आहे की तो वेअर केल्यानंतर लुक अतिशय छान येतो. याच्या पूर्ण साडीला ही नाजूक अशी सुंदर लेस बॉर्डर दिली आहे, जी साडीला एलिगंट लुक देते. साडीचं कापड अतिशय मऊ आहे, ज्यामुळे ही नेसायला खूप कम्फर्टेबल आहे. जर तुम्हाला बजेटमध्ये एखाद्या लग्नासाठी किंवा पार्टीसाठी डिझायनर लुक हवा असेल तर ही साडी नक्की ट्राय करा. तुम्हाला या ब्लाऊज आणि साडीचं कॉम्बिनेशन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छान छान शॉपिंग व्हिडिओसाठी मला फॉलो करायला विसरू नका. जर तुम्हाला या साडीची लिंक हवी असेल तर लिंक बायोमध्ये दिली आहे.